भारताचे परराष्ट्र मंत्री s Jaishankar यांनी पाकिस्तानला पुन्हा एकदा इशारा दिलाय. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत सिंधू पाणी करार स्थगितच राहणार असल्याचं s Jaishankar यांनी म्हटलेलं आहे. तर पहिल्यांदाच अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत देखील s Jaishankar यांनी संवाद साधलेला आहे. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट. भारताचे परराष्ट्र मंत्री s Jaishankar यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय. जोपर्यंत पाकिस्तानकडून सुरू असलेला दहशतवाद थांबत नाही तोपर्यंत सिंधू पाणी करार स्थगितच राहणार असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय. पाकिस्तान नेहमीच दहशतवाद्यांना पाठिंबा देत राहिलाय, तर दहशतवाद्यांना लपण्यासाठी देखील पाकिस्तान मदत करतो. त्यामुळे याचा फटका पाकिस्तानला मोठ्या प्रमाणावर बसताना दिसतोय. त्यामुळे वेळीच पाकिस्ताननं दहशतवाद्यांवर आळा न घातल्यास पाण्याच्या थेंबा थेंबासाठी त्यांना तरसावं लागणार आहे.
The Indus Waters Treaty is held in abeyance and will be continued to be held in abeyance until cross-border terrorism by Pakistan is credibly and irrevocably stopped. So, uh, uh, sometimes the Kashmir issue has been brought up. Again, uh, the only thing which remains to be discussed on Kashmir is the vacation of illegally occupied Indian territory in Pakistan occupied Kashmir. We are open to discussing that with Pakistan.
आम्ही फक्त दहशतवाद्यांच्या तळावर हल्ला केला हे पाकिस्तानला आम्ही सांगितलं होतं. पाकिस्तानी सैन्याला यात हस्तक्षेप न करण्याचा सल्ला देखील दिला होता. मात्र पाकिस्तानी सैन्याला दिलेला पर्याय त्यांनी स्वीकारला नाही. भारतानं केलेल्या प्रतिहल्ल्यात पाकचं मोठं नुकसान झालं, त्याचे पुरावे देखील दिले. त्यामुळे युद्धबंदी कुणाला हवी होती हे यावरून स्पष्ट होतं.
आपण स्पष्ट केलं आहे की सिंधू पाणी कराराबद्दल बोलायचं असल्यास तुमच्याकडची दहशतवादी कृत्य पूर्ण थांबवली पाहिजेत. जे दहशतवादी तुमच्याकडे आहेत त्यांना आम्हाला सुपूर्द केलं पाहिजे आणि यापुढे कुठलीही कृत्य झाली तर त्याचे परिणाम भोगायला तयार राहिलं पाहिजे. आता सिंधू पाणी समझोत्या संदर्भात बोलायचं झालं तर बराच मोठा विषय आहे.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं सिंधू पाणी करार स्थगित करत पाकिस्तानला मोठा धक्का दिला. दरम्यान यानंतर पाकिस्ताननं भारताला नेहमीच पोकळ धमक्या दिल्या. मात्र भारत पाकमध्ये झालेल्या युद्धविरामानंतर सिंधू पाणी करारावरची स्थगिती उठवण्यात यावी अशी मागणी पाकिस्तानकडनं केली जाते. मात्र जोपर्यंत दहशतवादाला खतपाणी घालणं पाकिस्तान बंद करत नाही तोपर्यंत सिंधू पाणी करार स्थगितच राहणार असल्याचा इशारा भारतानं दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.